हेमाली हाकेच्या अंतरावरती ही बँक आहे, IDBI bank, आणि त्या बँकेची स्थिती बघा. त्याच्यावर लोकमंगल जे माजी सहकार मंत्री आहेत सुभाष देशमुख, त्यांच्या कुटुंबियांची ही बँक आहे. ह्या IDBI बँकेचा साधारणपणे कस्टमर बेस 12-13 हजार आहे, 22 कोटीच्या ठेवी आहेत. सुदैवाने बँक कर्मचाऱ्यांनी उत्तम काम केलं. बँकेत असलेले कॅश आणि जे काही बाकी लॉकर्समध्ये ठेवलेले महत्त्वाची कागदपत्र, सोनं वगैरे ते हलवलं आहे असं म्हणतात. पण वरच्या लोकमंगलमधली स्थिती आपल्याला माहिती नाही आहे. पण काय ह्या पुरानं परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याच्यात किती किती आस्थापना, व्यापारी आस्थापना त्याला झळ बसली आहे, त्याचं हे उदाहरण आहे. कारण इथे ही लोकमंगल बँक, खाली IDBI आणि इकडे पुढे दिलीपराव माने व्यापारी संकुल. तिऱ्हे गावचे लोक आहेत माझ्याबरोबर, मी त्यांना विचारेन. पण 5-1 हजार लोकसंख्येचं गाव आहे, त्यातली एक 100 एक घरं पूर्ण पाण्यात आहेत. आणि का आहेत तर हे जे नदीचं पात्र आहे ते नदीचं पात्र तिथं असणं अपेक्षित होतं हेमाली, इकडे ह्या बाजूला. आता ते नदीचं पात्र माझी नजर जाते तिथपर्यंत विस्तारलेलं आहे, विस्तीर्ण झालेलं आहे. आणि ते विस्तीर्ण झालेल्या नदीच्या पात्रातनं 2 लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. साधारणपणे 12 ते 15 फूट आणि काही ठिकाणी 40 फूट. हेमाली, 40 फूट पाणी आहे घरामध्ये. 40 फूट पाणी जर असेल तर आता ह्यातला हे ज्याचं घर आहे ना, तू बँकेतच आहेस का?
हां, बँकेतच आहे.
काय म्हणून?
Office boy.
ह्या खालच्या बँकेत का वरच्या बँकेत?
खालच्या बँकेत.
म्हणजे IDBI बँकेत. त्या बँकेची रिलेटेड गोष्ट मी त्याला विचारणार नाही, पण तुझ्या घरामध्ये किती खोल्या आहेत की त्याचं घर दाखवा प्रेक्षकांना.
1 BHK आहे घर. आता पूर्णपणे पाणी आहे. साईडचं मामाचं घर आहे, ते चार खोले आहेत, त्यामध्ये पण पूर्णपणे पाणी आहे.
बर. आणि हे पाणी यायला कधी सुरुवात झाली होती?
पाणी यायला परवा दिवशी सकाळपासून पाणी वरती यायला चालू झालं.
तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसामध्ये. आता खरं तर व्यापारी आस्थापना ज्या पाण्यामध्ये आहेत त्याच्याबद्दल जरा ग्रामस्थांना विचारायचं आहे. ह्या माने व्यापारी संकुलात दुकानं किती?
साधारणतः 5-6 आहेत, पण मी राहायला दलित वस्तीत आहे.
बर.
माझ्या घरापासून नदी ही ती 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे. माझ्या घराला पाणी रात्री 12:30 वाजता लागले.
हे 2 किलोमीटर नदी मध्ये शिरली गावात, तिरे गावात.
हां, गावात. गावात.
हा.
आणि इथून तुम्ही म्हणजे कसं झालं, वडे नाले जे आहेत त्या हिशोबाने पाण्याने पूर्ण घेराटा घेतला आहे. जवळजवळ 30 ते 35% लोकसंख्या सध्या पाण्यात आहे. जसं आमच्याकडे पूर्वी म्हणायचे की हाटवटीला अगोदर आमच्या ज्या मिटिंग वगैरे व्हायच्या.
थांबा थांबा. ही सगळी घरं आपल्याला ओळखू येतात का?
हो, संकुल आहे,
हे व्यापारी संकुलात दुकानं कशा कशाची आहेत?
किराणा दुकान आहे, टेलरिंग दुकान आहे, चिकनचं दुकान आहे, पाणी फ्लॅट आहे, हॉटेलचं दुकान आहे.
हां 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 हां.
त्याच्यावर जे काही निरारोजगार करणारे जे अपंग वगैरे माझे बांधव दुकान चालवतात,
ते त्याचं आहे. आता हे लोकमंगलमध्ये रोज लोक किती यायचे? 1000, 1500, 2000?
1,500-2 हजाराच्या लोक येतात, कारण या बँकेला कारखान्याचे लोक अटॅच आहेत, सभासद आहेत.
हा, हे महत्वाचं आहे.
कारण महत्त्वाचं असं आहे की इथं जे आम्ही लोकमंगल आहोत, दोन्ही बाजूला साखर कारखाना यांचा आहे, त्यामुळं तिरे असतील इथं सगळं पेमेंट, बिलं जी ऊसाची बिलं वगैरे जे ते इथूनच दिले जातात.
हा, त्याचं पेमेंट इथं होत असणार आहे. बर. आता हेमाली जरा ही दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवू. 1, 2, 3, जवळपास 8-9 त्या बाजूला, हे 15 ते 20 घर तर पूर्ण पाण्यात आहेत. हे वरचं जे जुन्या गडीसारखं घर दिसतं ते कुणाचं घर आहे?
ते समोरचं दिसतं
हां.
ते रामण्णा जाधव.
जाधव रामण्णा.
जाधव साहेबाचं घर आहे.
तिथं 10 फूट पाणी आहे सध्या.
तिथं 10 फूट पाणी आहे तेवढ्या उंचीवर, आणि त्याच्या खाली मग
10 पाणी आहे तिथं, तेवढ्या उंचीवर सुद्धा. ते अलीकडे होईल तसं 5-5 फूट वाढतच जाते पाणी.
आता इथं आपण जे समोर बघतो तिथं किती फूट पाणी आहे?
हां, तिथं 30 फूट पाणी आहे त्या ठिकाणी.
30 फूट पाणी आहे. हेमाली, 30 फूट पाणी आहे. म्हणजे मी अंदाज बांधू शकतो की 2020ला कमी होतं पण आता जास्त आहे.
2020ला कमी आलो होतो पाणी. 2000
अंदाज बांधता येऊ शकतो की ह्या IDBI बँकेमध्ये जे 20 फूट पाणी आहे, भलेही कस्टमरशी संबंधित असलेल्या अनेक गोष्टी त्यांनी काढल्या असतील, पण कागदपत्र असतील, बँकेतली महत्त्वाची कर्ज प्रकरणाची असतील, लोकांनी ठेवलेल्या ठेवी संदर्भातली असतील, वर लोकमंगल बँकेमध्ये तर साखर कारखान्याशी निगडीत असलेल्या सभासदांचे अनेक रेकॉर्ड्स असणार आहेत, ते रेकॉर्ड्स पूर्णपणे भिजलेले आहेत. म्हणजे मी म्हणालो ते व्यापारी आस्थापना या मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आलेले आहेत. एक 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 ह्या पुराचे प्रकोप आणि त्याचे परिणाम आता हळूहळू दिसायला लागलेले आहेत. असं दृश्य ह्या भागातल्या लोकांनी कधीच बघितलेलं नाही माझ्या.
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
1900 साधारणतः जुनी लोक सांगतात की साधारणतः 75 वर्षापूर्वी हा असा पूर आलेला होता, 75 वर्षापूर्वी.
75 वर्ष झाली.
पण 2020ला ह्यावेळेस IDBI बँकेला पाणी थोडंसं खाली लागलं होतं. त्यानंतर आता म्हणजे जवळजवळ 75 वर्षांनी एवढं पाणी आलेलं आहे गावात.
हां
जी वेस आहे आता तुम्हाला दाखवलेली ती, म्हणजे घर दाखवलेलं राम जाधव वेस आहे तिथं
हां
येस आहे, ह्या इथं
समोरच्या बाजूला, तर त्या
हां
मास्टर मंदिर आहे
वेशीच्या आत थेंब पाणी आलं होतं त्यावेळेस.
हां.
पण आता ती वेस पलटून अंबाबाईचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी पाणी
200 फुटापेक्षा जास्त आहे.
म्हणजे आत इथून आपण थांबले तिथून आतमध्ये किती अंतरावर पाणी आहे?
पोचलंय. आज साधारणतः अर्धा किलोमीटर अंतरावर, अर्धा किलोमीटर एवढं पाणी कधीच आलं नव्हतं.
अर्धा किलोमीटर पाणी आहे. असं पाणी कधीच आलं नव्हतं.
75 वर्षामध्ये पहिल्यांदा एवढं पाणी आलेलं आहे.
अनेक अनेक मोटरी पण मी वाहून जाताना बघितल्या.
मोटरी तर सगळ्या शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालंय. ऊस शेती जी होती ती ऊस शेती सगळी पूर्ण वाहून गेले.
हां, पूर्ण.
पूर्ण पाकणी, शिवणी, तिरे, शिंगोली, तरडगाव पलीकडचा भाग मोहोळ तालुक्यातला, उत्तर तालुक्यातला पाकणी, शिवणी, तिरे, पाथरी, तेलगाव, डोणगाव, पूर्ण ही जो भाग आहे
हां हां हां.
सिनेकाडचा भाग पूर्ण.
पूर्ण ऊस सिनेकाटचा सगळा भाग पाण्याखाली गेलेला आहे.
आणि तरी सुद्धा लोकांचा उत्साह साहजिक आहे, मानवी प्रवृत्ती आहे. हजारोच्या संख्येनं लोक ते पूर पाहण्यासाठी आले, गाड्या घेऊन आले त्यांच्या.
फार मोठं नुकसान झालंय शेतकऱ्यांचं.
हो, अर्थात
तर शासनानं तातडीनं मदत करावी अशी यांची अपेक्षा आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये आलेले लोक यासाठी आलेत की त्यांनाही उत्सुकता आहे, कुतूहल आहे की एवढं पाणी आलं कसं आपल्या भागामध्ये, तुम्ही तर दुष्काळी सगळे.
दुष्काळ
हा, सोलापूर जिल्ह्यात
हा.
आहे, पण काय झालंय ऐका, सीना कोळेगाव धरणाचा विसर्ग आहे,
समजात जास्त दुष्काळ.
हम्म.
त्याच्यावरचं खवासपूर खालचं धरण आहे, अजून एक धरण, आणि बार्शी तालुक्यामध्ये
चांदणी धरण
हम्म.
60,000 चांदणी धरण, अशी 3 धरणाचं पाणी, आणि बार्शी तालुक्यात पाऊस झालेला तिथलं पाणी भयानक पाणी, असं 2020ला 1.5 लाख क्युसेसनं पाणी इथं आलं होतं.
हम्म. हम्म. सगळे एकत्रित आलं.
त्यावेळेस इथं चुळणी टाकली होती पाण्यानं, परंतु आता 2.25 लाख क्युसेस पाणी आलंय.
आपल्यापैकी कुणाचं घर आहे का बुडालेलं आहे? तुमचं घर बुडालंय का?
माझं घराला पाणी लागलेलं आहे तिकडं, कमी सांगलं तर.
पाणी लागले. आपल्यापैकी कुणाचं घर बुडालेलं नाही ना? हा, गेले का? हा, तो एक मुलगा होता. तर आता असं दृश्य दिसतंय हेमाली, आणि त्या दृश्याचे सगळे परिणाम आणि ज्या घरामध्ये जिथून कुठून पाण्याला बाहेर पडण्याची वाट मिळेल ना तिथून पाणी बाहेर पडण्याचा प्रयत्न करतंय. आणि गमतीशीर भाग म्हणजे तांत्रिकदृष्ट्या ज्यांना ह्या पाण्याच्या प्रवाहाचं गणिती समजतंय, एकाच वेळेला पाणी समोरच्याही दिशेनं चाललंय आणि उजव्या बाजूनं पण पाणी येऊन मग गावाला वेढा घालत घालत हे पाणी हे माय कुठं आहे तुझं घर?
यांचं घर आहे समोर
आमचं घर आहे ते तिन्ही पण.
हे समोरचं
ते, हां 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 नाही, ह्याला लागून आहे
ते हा तिन्ही पण.
तिन्ही घरं तुझी आहेत का?
ते, हे तिन्ही घरं पाठीमागचे.
तिन्ही घरे आमचीच आहे ती.
नाव सांगा तुमचं.
लक्ष्मी दत्तात्रय जाधव.
संगीता पवार.
काय काय घरात?
घरात सामान आहे ती.
घरात सामान आहे, खाणं पिणं सगळं आहे, कपडा लत्ता सगळं बारा आहे. काय मोठी मोठी वस्तू आहे ती, काय काढलं नाही.
सोनं?
सोनं पैसा हाच ते आहे ते आता आहे तर काय त्यालाच ना आहे का उपयोग? गेलं सगळं, काय करायचं? गेल्या वरला बी आलं असंच 5,000 दिले सरकारने, तेवढ्यात काय होते? मोठी मोठी वस्तू सगळे गेले. गावच्या लोकांनी तर काय करावं? हां
तुझे पैसे अडका काय आहे का माय?
हाय आता काय राहिलेलं गेलं की, आता काय राहिलं का? सगळी वस्तू गेली, सगळं गेलं, सोनं गेलं, नाणं गेलं, पैसा गेला, सगळं गेलं. आता काय राहिलं? एवढं पाणी येईल असं वाटतच नव्हतं. घरापासून पाठीमागून जाते जरबारला.
किती खोल्याचं घर आहे तुझं?
4
चार. माझं वन बेडच आहे. आता बेडरूम, हॉल, किचन सगळं.
2-3 गाळा इथं मोर ते गाळा आहे.
थोडंसं आपल्या प्रेक्षकांना पुढे जाऊन आपण निकेतन जेवढी सुरक्षेची काळजी घेऊन सांगणं शक्य आहे तेवढं सांगायचा प्रयत्न करूया. हा जरी पाहताना नेकलेस दिसत असला तरी प्रत्यक्षामध्ये मात्र ह्या पुरानं भीषण परिस्थिती निर्माण केलेली आहे. अनेक गावं अशाच पद्धतीची, म्हणजे 126 गावातली ही दृश्य आहेत हेमाली, की 126 गावामध्ये याच्यापेक्षा वेगळी परिस्थिती नाही आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घर, प्रत्येक आता बघा आणखी गावाचा जो मुख्य भाग आहे म्हणजे पाण्याचा प्रवाह कशा पद्धतीनं वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायतीच्या आतमध्ये असलेल्या वेशीपर्यंत पोहोचलाय हे दिसतं आहे. आता हे मंदिर किती फुटाचं मंदिर आहे? हा, किती फुटाचं मंदिर आहे?
मंदिर ते 25 फुटच आहे की.
त्यात पाणी किती आहे आता त्या मंदिरात?
पाणी आता 12-13 फूट असेल.
13 फूट पाणी आहे.
हां.
13 फूट पाण्याची परिस्थिती आहे. आणि हे जे वेस तीही दाखवताय तुम्ही मला, ते वेशीच्या आतमध्ये पाणी आहे,
हां, ते वेस आहे, ते झेंडा आहे ते. हां, त्याच्या आतमध्ये 200 फूट पाणी गेलं.
200 फूट पाणी आहे.
हां.
आणि अशी परिस्थिती पाहण्यासाठी अर्थात मी म्हणालो तसं हे माझ्या आजूबाजूला आलेले हजारोच्या संख्येने लोक पाणी पाहण्यासाठी आले, त्यांना कुतूहल आहे सरकार काय करतं हे त्यांना बघायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हेमाली, आता सरकारच्याही हाताच्या बाहेर जाणाऱ्या गोष्टी आहेत. शेवटी सरकार म्हणजे तर काय, तुम्ही आणि आम्हीच लोक ना. तर त्याच्याशिवाय आता ज्या महाराष्ट्रातले सर्वसामान्य असे लोक, दानशूर लोक, सामाजिक संघटना, त्यांनी पुढे येण्याची गरज आहे. कारण ह्या भीषण परिस्थितीमध्ये केवळ सरकारी यंत्रणा पुरेशी पडणार नाही. महाराष्ट्रातल्या दानशूर लोकांनी, सामाजिक संघटनेनी पुढे येऊन 1993च्या भूकंपामध्ये जशी लोकांना मदत केली होती तशी मदत करण्याची गरज आहे. आता हे मेडिकल शॉप पण हेमाली, त्याची काय अवस्था आहे हेमाली?